पब्लिक, हे लोक माझ्या अंगावर फुलं काऊन फेकू राहिले रे बा? तर विषय असा झालता की आम्ही भावा लग्नाच्या पहिलेच बसलो जेवायले, पण आमचं नशीबच खरा, इन त्याच टायमावर नवरदेव नवरींची झाली एंट्री.
नांदण नांदण होत रमाच नांदण आज.
तेवढ्यात पकडलं ना नवरींच्या भावाले, दिले त्याच्या हातात फुलं, दिलं त्याच्या मागं काम लावून. सगळ्यात आधी मला सांगितलं होतं काम, पण मी त्यातून फाळी झालो ना. त्यापेक्षा आपलं सगळ्यात मोठं काम आहे ब्लॉग काढणं. अन करंदा पाहणार बा किती जुईजा व्हिडिओ काढत आहे. हे पाहून कॅमेरामॅन, क्वालिटीचा विषय, एकदम खतरनाक व्हिडिओ काढला ना भाऊ ना. मग झालं ना लग्न संपून. आणि लोक तर बा माझ्या अंगावरच फुलं फेकत जायत सगळं.
यहाँ कुछ तो गड़बड़ है.
मग एक झालं नाही तर दुसरं काम दिलं रोनकले. मग पब्लिक बोला गगल, हे पावलेची मॉडेल, #RitanshVlogger. या लग्नात रिमोटचं काय काम रे बा? आणि हा आबानं किती कल्ला करू राहिला, कारण की या दाच्या हातात आहे ना पुरी एंट्री. इकडे मले दिलं सोडून मावशी मम्मी जेवायलेच बसले बा, मारत जाईत ताव. मीनाक्षी म्हणे ये जिलेबी खायले, मला दाखवू दाखवू खात जाय. मग काय मी नाही मारला बा ताव, जिलेबी खाल्ली. नंतर काय पब्लिक, नवरदेव नवरीला गेलो कॉंग्रॅच्युलेशन. मग भेटू पब्लिक नेक्स्ट व्लॉगमध्ये, घ्या मग फॉलो करून.